बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. अगदी कालचंच एक विधान आहे राणे कुटुंबातल्या त्या दोन छोट्या लवंगी बॉम्बपैकी. आता खरं तर लवंगी म्हटलं तर हा लवंगीचा अपमान आहे, आपण टिकल्या म्हणूयात. त्या दोन छोट्या टिकल्यांपैकी एक बारकी टिकली काल बरळली. आपण तिचं ते विधान ऐकलं असाल की उद्धव साहेबांचा तुम्ही पासपोर्ट जप्त करून ठेवा, 4 जून नंतर उद्धव साहेब लंडनला पळतील. बेटा, आपल्या बुडाखाली किंवा आपल्या ढुंगणाखाली जे काही चाललंय ना ते आधी झाकून पहा. आपल्या ढुंगणाखालचं किंवा आपल्या बुडाखालचं झाकून पहा, नंतर दुसऱ्याच्या घरात वाकून पहा. शिवसेनेच्या लढणाऱ्या 21 जागांपैकी शिवसेना 21 जागा लढते, तुम्हा सर्वांना माहिती आहे. या 2024च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने 21 जागा लढलेल्या आहेत 48 पैकी, आणि या 21 पैकी जवळपास 19 जागा ह्या सुनिश्चित झालेल्या आहेत. 19 जागा सुनिश्चित आहेत आणि त्या 19 जागा कोणत्या हे देखील मी आज तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येईल. पण तुर्तास या राणे कुटुंबातल्या या फुसक्या लवंगी, या फुसक्या टिकल्या जरा जास्तच वाजायला लागलेल्या आहेत. शेवटचे अर्धा दिवस राहिलेले आहेत या फुसक्या लवंगी बॉम्बना वाजण्यासाठी किंवा ह्या टिकल्यांना वाजण्यासाठी. आधी आपल्या आपल्या बापाच्या पराभवाची हायट्रिक कुठे साजरी करणार आहात? कोकणामध्ये साजरी करणार आहात की मुंबईमध्ये बसून साजरी करणार आहात? याची तरी तयारी सुरू करा. तुमच्या बापाचा तिसरा पराभव, तुमच्या बापाचा तिसरा पराभव हा मुंबईचा, कोकणातला सर्व शिवसैनिक लावण्यासाठी तयार आहे. येत्या 4 जूनला सगळ्यात पहिला जर ठाण्यानंतर कुठल्या जागेचा निकाल हा 2 तासात उरकलेला असेल तर तो असेल रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचा. 8 वाजता निकाल वाचनाला सुरुवात होणार आणि 10 वाजता निकाल उरकलेला असणार. तुझ्या बापाचा पराभव हा महाराष्ट्रातला सगळ्यात दुसऱ्या नंबरचा पराभव असणार ठाण्यानंतर, हे आम्ही आज तुम्हाला सांगतो. आणि माझ्या मूळ विषयावर येतो. अरे तुम्ही कसले पासपोर्ट जप्ती वगैरे सांगताय? आणि ह्यांनी यांची अक्कल आणि यांची उंची अगदी सारखीच, अक्कल आणि उंची सारखीच, आणि अकलेचा खऱ्या अर्थाने आणि ह्यांचा काहीही संबंध नाही. या सबंध कुटुंबाचा आणि अकलेचा काहीही संबंध नाही. आणि तसा तो आढळल्यास काय ते डिस्क्लेमर वाचतात ना, तर निव्वळ केवळ तो एक योगायोग समजावा. ह्या माणसांनी शिकवायचं पासपोर्ट जमा करा. अरे 21 खासदारकीचे उमेदवार उभे करणारे शिवसेनेचे पक्ष प्रमुख, त्यातल्या 19 जागा निवडून आणणारे, कुठे तुझा बाप आणि कुठे हे 21 शिवसेनेच्या जागा? तुम्हाला ती हात जोडून, ती कणे मोडून एखादी खासदारकीची जागा मागावी लागते.
तुमचे स्वाभिमान विकलेले पक्ष ते विलीन करून घ्यावे लागतात. असो, तो आपला विषय नाही, आपण आपल्या मूळ विषयापासून भरकटतोय. ह्या असल्या टिकल्यांना, ह्या असल्या लवंगी फटाक्यांना, ते फुसक्या लवंगी फटाक्यांना कवडीची देखील आपण किंमत देत नाही. तुम्हाला सगळ्यात मोठ्या विजयाच्या शिवसेनेच्या 21 पैकी मी तुम्हाला मगाशी 19 आकडा सांगितला, सगळ्यात मोठ्या विजयाच्या पहिल्या 9 जागा कुठल्या असणार त्या देखील आजच सांगतो. हा माझा व्हिडिओ सेव्ह करून घ्या, आजच सांगतो. पहिल्या 9 जागा, सगळ्यात पहिला मोठा विजय शिवसेनेचा कुठून होणार असेल तर सगळ्यात पहिली मोठी जागा आहे धाराशिवची. धाराशिवचा हा लीड जवळपास 4.5 ते 5 लाखांच्या आसपास जातो. ओमराजे निंबाळकर आहेत धाराशिवमधनं, तुम्हा सर्वांना माहिती आहे, आणि शिवसेनेचे अतिशय निष्ठावंत खासदार, विद्यमान खासदार. त्यानंतर त्यांच्या समोर होत्या मला वाटतं अजित पवार गटाच्या अर्चना पाटील. अर्चना पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली धाराशिवमधनं आणि हा विजय एकतर्फी झाला. हा जवळपास 4.5 ते 5 लाखांच्या आसपास जातो. ही सगळ्यात मोठी जागा असेल लीड घेणारी. त्यानंतर दुसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी जागा महाराष्ट्रातनं शिवसेनेची. बघा 21 जागांचा मी तुम्हाला लेखाजोखा सांगतोय, मी सध्या फक्त शिवसेनेच्या सांगतोय. त्यानंतर उद्याच्या किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या देखील जागा सांगेल, कुठल्या कुठल्या जागा असणार आहेत. हा जो अंदाज आपला आलेला आहे हा सबंध महाराष्ट्रातल्या छोट्या मीडियांच्या, म्हणजे ह्या पेड पत्रकारिता असतात ना, ह्या मीडियांचा अंदाज नाही घेतलेला आहे. या छोट्या मीडिया जे ग्राउंड लेवलवर काम करतात, छोटे छोटे पत्रकार असतात जे विशेषतः लिखाण करत असतात, काही विश्लेषक असतात, ग्राउंडची रियालिटी पाहिली जाते, तिथल्या काही घटनांचा मागोवा घेतला जातो, या सगळ्यांचा उहापोह करून एक ॲव्हरेज आकडा काढल्यानंतर सगळ्यात मोठा विजय कुठला असेल, सगळ्यात लहान विजय कुठला असेल, निसटता विजय कुठला असेल, अटीतटीची लढाई कुठली असेल, या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतो. त्याचा एक सारांश जर काढला तर शिवसेनेच्या 21 पैकी जवळपास 18 ते 19 जागा या सुनिश्चित आहे. जवळपास 18 तर तुम्ही पकडूनच चला. 18 पैकी पहिली जागा सगळ्यात मोठ्या लीडच्या तुम्हाला 10 जागा सांगतोय, त्यानंतर छोट्या लीडच्या जागा सांगेल, त्यानंतर निसटत्या विजयाच्या, त्यानंतर पराभवाच्या देखील सांगेल. सगळ्यात पहिला मोठा विजय हा धाराशिवमधनं असेल. दुसरा मोठा विजय हा ठाण्यामधनं असेल, ठाणे लोकसभा, जिथे खासदार राजनजी विचारे शिवसेनेचे विद्यमान खासदार आणि त्यानंतर शिंदे टोळीतर्फे नरेश म्हस्के हे ठाण्याचे माजी महापौर ज्यावेळेस शिवसेनेत होते त्यावेळेसचे, आता सध्या कोणीही नाहीत. या जागेवर खऱ्या अर्थाने ही जागा मी खरं तर पहिल्या नंबरला पकडली होती धाराशिवच्या आधी, पण जसा ह्यांचा सगळ्यांचा आकडा येतोय त्याप्रमाणे मी ही दुसऱ्या नंबरला पकडतोय. इथे देखील तुमची लीड ही 4.5 लाखांपर्यंत जाईल. कदाचित झालेल्या बोगस वोटिंगमुळे कदाचित ही जागा दुसऱ्या नंबरवर गेली असावी असा माझा कयास आहे. ठाण्यामध्ये बोगस वोटिंग फार मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, पण तरी देखील दुसरा नंबर ही ठाणे लोकसभा ठेवते आणि 4.5 लाखांचं लीड ठाणे लोकसभा ही या लोकसभेच्या विजयामध्ये घेणार. तिसरी जागा असेल परभणीची.
परभणीच्या ह्या तिसऱ्या जागेवर संजय जाधव आणि महादेव जानकर, शिवसेनेचे संजय जाधव, आपले बंडू जाधव आपण त्यांना म्हणतो, आणि महादेव जानकर यांच्यामध्येही तुफान तुंबळ लढाई झालेली आहे. पण ही देखील जागा ही फार मोठ्या फरकाने विजयी होणार आहे. ह्या जागेवर खऱ्या अर्थाने ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारची फाईट मला तरी पाहण्यात आली, ओबीसी विरुद्ध मराठा. पण या लढाईत देखील संजय जाधव ही लीड घेताना दिसत आहेत, तीही आहे 3.5 ते 3.75 लाखांची लीड आहे. चौथी जागा तुम्हाला सांगतो, रत्नागिरी सिंधुदुर्ग. हे मगाशी ती टिकली, ते फुसका लवंगी बॉम्ब जे काही बरळत होतं, यांचे पासपोर्ट जमा करा, तुम्हाला तुमच्या कोकणात राहणं मुश्किल होणार आहे. तुम्हाला कोकणात ते मागच्या वेळेस मला वाटतं काहीतरी जेवणावर उठवलं होतं, यावेळेस कशा कशावरून उठवतील ना हे लक्षात घ्यायचं. शिवसैनिकांना दिलेला प्रत्येक त्रास हा कशा कशा प्रकारे वसूल केला जाईल हे फक्त वाट बघा ह्या गोष्टीची. रत्नागिरी सिंधुदुर्ग जवळपास हा लीड 2 ते 2.5 लाखांचा आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायकजी राऊत साहेब आणि नारायण राणे. त्यानंतर दक्षिण मुंबई अरविंद सावंत, माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना नेते अरविंद सावंत यांचा लीड देखील फार मोठा असेल. आता अरविंद सावंतांचा आणि यामिनी जाधवांचंही तुल्यबळ लढत म्हणताच येणार नाही. यामिनी जाधव यांच्याविषयी सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये असलेला भ्रष्टाचारांचा तो तो सगळा तो प्रकार जर पाहिला तर यामिनी जाधव इथेच निगेटिव्ह मध्ये जातात. यामिनी जाधव ह्या आपल्या फक्त घोडपदेव असेल किंवा भायखळा असेल किंवा तो तत्सम पट्टा असेल, त्या पट्ट्याच्या बाहेर यामिनी जाधवांना कोणीही ओळखत नाही. पण अरविंद सावंत यांचं कार्य फार बोलकं आहे आणि अरविंद सावंत यांना साराच्या सारा महाराष्ट्र नाही तो उभा हिंदुस्थान जाणतो. त्यामुळे अरविंद सावंत इथे प्लसमध्ये आहेत. त्यानंतर पुढची मोठी जागा असणार आहे मुंबई उत्तर पश्चिम, अमोल भैया कीर्तीकर. शेवटच्या क्षणी गजाभाऊंनी रवींद्र वायकरांविषयी जे काही विधान केलं की वायकरांनी आपल्या साऱ्या केसेस उमेदवारी घेऊन संपवलेल्या आहेत, त्याच क्षणी शेवटच्या 4 तासामध्ये मतदान फिरलेलं आहे. आता लक्षात घ्या, रवींद्र वायकर यांना स्वतःच्या जोगेश्वरीमधनं देखील, स्वतःच्या त्या पट्ट्यातनं देखील त्यांना मतदान झालेलं नाही. तिकडचा मतदानाचा आकडा पाहाल तर सर्वात कमी आणि निचांकी नोंदवला गेलेला आहे. म्हणजे स्वतःच्या मतदारसंघातनं देखील त्यांना मतदान मिळत नाही. शिवसैनिक इंटॅक्ट राहिलेला आहे आणि अमोल कीर्तीकरांच्या मागे स्वतः गजाभाऊ कीर्तीकरांनी आपला सपोर्ट उभा केलेला आहे. हे तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल. उघडपते नाही पण इनडायरेक्टली सारंच्या सारं काम झालेलं आहे. अमोल भैयांची तशीही ती जागा प्लसमध्ये होती, कारण ते निष्ठावान राहिले. भले वडिलांनी दुसरा कुठला निर्णय घेतला असेल पण अमोल भैया निष्ठावंत राहिले. त्यामुळे मुंबई उत्तर पश्चिमची ही अमोल कीर्तीकरांची जागा ही सेफ आहे. त्याच्यापुढे वाशिम यवतमाळची जागा संजय देशमुख. वाशिम यवतमाळ या जागेवर संजय देशमुख आणि राजश्री पाटील यांच्यामध्ये लढत झाली. ऐन मुमेंटला शिंदे टोळीने आपला उमेदवार बदलला.
तिथे या पाटील मॅडमला पाठवलं, भावना गवळीला डिच्चू दिला. आता भावना गवळीचं एक थोडंफार प्रस्थ आहे, तिच्या काही भागांपुरतं एक प्रस्थ आहे, ते सारच्या सारं शांत राहिलं तिथे. ज्या एका हुकमी मतदानावर जवळपास 0.75 लाखांचा हुकमी मतदान आहे भावना गवळींचा, एक विशेष समाजाचा, हा साराच्या सारा शांत राहिला, एकतर शांत राहिला एकतर विरोधात गेला. आता ही राजश्री पाटील, हिचं माहेर म्हणतात की वाशिम यवतमाळ मधला आहे, पण राजश्री पाटलांना जराही तिथल्या जनतेने रिस्पॉन्स दिलेला नाही. त्यामुळे संजय देशमुख हेही निवडणूक वन साइड करतील आणि कदाचित सर्वात मोठ्या फरकाची ही तिसरी जागा असू शकते. सगळ्यात पहिली जागा मी तुम्हाला सांगितली धाराशिव, ठाणे आणि तिसरी जागा ही वाशिम यवतमाळ असू शकते. त्यानंतर पुढची सगळ्यात मोठ्या फरकाची जागा तुम्हाला सांगतो, ती असेल हिंगोली. हिंगोलीमध्ये तुम्ही पाहिलं असाल नागेश पाटील आष्टीकर आणि बाबूराव कोहळीकर शिंदे गटाचे. तुम्हाला असं वाटत असेल यांच्यामध्येही तुल्यबळ लढत होईल, पण तसं झालेलं नाही. नागेश पाटील आष्टीकर हे वन साइड राहिले आणि दुसऱ्या क्रमांकावर वंचितचे डॉक्टर BD Chavan यांनी तिथे एक बघायला गेलं तर एक प्लस पॉईंट त्यांना दिसतोय मला इथे, कारण ज्या प्रकारचे माझ्याकडे रिपोर्ट आहेत डॉक्टर BD Chavan हे दुसऱ्या नंबरवर आणि बाबूराव कोहळीकर हे तिसऱ्या नंबरवर दिसतात. भले हा इथला विजय हा थोडा कमी राहील हिंगोलीचा, पण तरी देखील 1.75 लाखांपर्यंतची लीड नागेश पाटील आष्टीकर घेतील अशा प्रकारची चिन्ह मला इथे दिसत आहेत. त्यानंतर पुढची शेवटची जागा ही सगळ्यात जास्त, मी सगळ्यात जास्त जिथे आपल्याला लीड मिळेल त्या जागांपैकी सगळ्यात शेवटची 10वी जागा असेल ती शिर्डीची असेल. शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाघचौरे, सदाशिव लोखंडे आणि उत्कर्षा रूपवते यांच्या तिघांमध्ये बघायला गेलं तर एक तुल्यबळ लढत झालेली आहे. भाऊसाहेब वाघचौरे हे सुरुवातीपासूनच लीडमध्ये आपल्याला दिसलेले आहेत, कारण त्यांना प्रचारालाही बराच मोठा टाइम मिळालेला आहे आणि लोखंडे यांनी आपला प्रचार हा फक्त केंद्रित ठेवला. म्हणजे त्यांनी जास्तीत जास्त प्रचार हा निवडून न येतोय की म्हणजे मी निवडून येणार नाहीये, मी निवडून येणार नाहीये अशा भीतीपोटी केलेला आहे. आणि भाऊसाहेब वाघचौरे यांनी सुरुवातच ज्यावेळेस प्रचाराची केली त्यात मी निवडून आलेलोच आहे अशा प्रकारचा तो एक बाणा त्यांचा त्याच्यात दिसला, तो एक पॉझिटिव्हनेस दिसला आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये भाऊसाहेब वाघचौरे हे सदाशिव लोखंडेंपेक्षा जास्त यशस्वी ठरले अशा प्रकारचा रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचतोय. या 10 जागा, 21 पैकी या 10 जागा सुनिश्चित आहेत सर्वाधिक लीड घेणाऱ्या. आता मी तुम्हाला कमी फरकाच्या काही जागा सांगतो जिथे विजय मिळेल पण मार्जिन हे कमी असेल, म्हणजे आपण म्हणतो ना, एक निसटतं मार्जिन म्हणतात, तशा प्रकारचं मार्जिन राहील. आणि त्या जागा तुम्हाला त्याही सांगतो. विजय 100% आहे. त्यातली पहिली जागा असेल ही ईशान्य मुंबईची, जिथे मिहीर कोटेचा आणि संजय दिना पाटील हे दोन उमेदवार आहेत. याच ईशान्य मुंबईमध्ये मागचे खासदार हे मनोज कोटक होते आणि त्यानंतर त्याच्या अगोदरचे खासदार हे किरीट सोमय्या होते. म्हणजे सगळा गुजरातीच. या भागाला कधीही मराठी खासदार मिळालेला नाही. किरीट सोमय्या, मनोज कोटक आणि आता दिलेला आहे मिहीर कोटेचा. इथली लढत, ईशान्य मुंबईची लढत ही गुजराती विरुद्ध मराठी अशी होणार आहे. पण ह्या गुजराती विरुद्ध मराठीच्या लढतीमध्ये जवळपास तिथे 7 ते 8 लाखांचं गुजराती मतदान आहे, हे विसरता कामा नये. मराठी मतदानही तितकंच आहे. पण मुळात वाद असा आहे की मराठी मतदान हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस किंवा इतर छोटे मोठे पक्ष, रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया, या सगळ्यांमध्ये विभागलं जातं. पण गुजराती मतदान हे मात्र एक गट्टा भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात पडतं. त्यामुळे या सगळ्या विचारांना पाहता, या सगळ्या प्रकाराला पाहता निसटत्या विजयाची जागा म्हणून ईशान्य मुंबई सांगितले. पण इथे विजय मात्र निश्चित आहे. हा विजय 1 लाख ते 1.25 लाखांच्या लीडमध्ये येऊ शकतो, पण इथे विजय मात्र निश्चित आहे. ईशान्य मुंबईचा खासदार हा शिवसेनेचाच बसणार. दुसरी जागा मुंबई दक्षिण मध्यची. आता मुंबई दक्षिण मध्यमध्ये राहुल शेवाळे आणि अनिल देसाई साहेब आहेत, यांच्यामध्ये तुल्यबळ लढत होणार आहे. राहुल शेवाळे यांना असं वाटतंय, ते असंच अज्युम करून चालले, ते मानून चालले की ही जागा आमचीच आहे. पण राहुल शेवाळेंना हे माहीत नाही की आपल्या वॉर्डमधला किंवा आपल्या लोकसभा मतदारसंघातला सबंध दलित बांधव, मुस्लिम बांधव हा तुमच्या विरोधात गेलेला आहे. बाबासाहेबांचं संविधान संपवणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी तुम्ही उभे राहत आहात, हे दलित बांधवांनी मनावर घेतलेलं आहे आणि आता दलित बांधव तुम्हाला याची शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाहीत. आता याच मतदारसंघामध्ये मुंबई दक्षिण मध्यमध्ये मुस्लिम बांधवांची संख्या देखील फार मोठ्या प्रमाणावर आहे. पण मुस्लिम बांधव यावेळेस, म्हणजे सबंध महाराष्ट्रातलेच मुस्लिम बांधव यावेळेस मशालीच्या पाठीशी, तुतारीच्या पाठीशी, हाताच्या पंजाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहेत आणि हे सर्वच्या सर्व मतदारसंघांमध्ये पाहण्यात आलेलं आहे. त्यामुळे जाणून बुजून ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बांधवांची संख्या लक्षणीय आहे, मोठी आहे, अशा ठिकाणी मतदान यंत्र बंद पडणं, त्यांचा वेग अतिशय कमी असणं, अशा प्रकारच्या तक्रारी पाहण्यात आल्या आहेत. विशेषतः मुंब्रा असेल, मानखुर्द शिवाजीनगर असेल, गोवंडी असेल, दक्षिण मुंबईचा कुर्ला असेल किंवा अनेक असे मुंबईतले मतदारसंघ असतील, त्यातले विशिष्ट पॉकेट्स असतील, इथे विशेष या तक्रारी पाहण्यात आल्या. असो, पण राहुल शेवाळे मुंबई दक्षिण मध्यमधनं हरताना दिसत आहेत. इथे जवळपास लाखाभरांचा हा लीड अनिल देसाई साहेबांच्या पारड्यात पडतोय. आणि अनिल देसाईंची जी प्रतिमा आहे, शिवसेनेतली असेल, बाहेरच्या राजकीय क्षेत्रातली प्रतिमा असेल, ती शांत आहे.
पण तितकेच अभ्यासू आहेत, त्यांना सर्व गोष्टींचं ज्ञान आहे, विशेषतः कायद्यांचं ज्ञान आहे. कशा प्रकार त्यांनी राज्यसभेत त्यांचा कार्यकाळ फार मोठा राहिलेला आहे. त्यामुळे अनिल देसाईंच्या पथ्यावर हे सारं पडताना मला दिसतं आणि मुंबई दक्षिण मध्य हा कमी फरक का असेना पण हा निवडून येताना दिसतो. त्यानंतर बुलढाणा असेल, प्राध्यापक नरेंद्र खेडेकर आणि बुलढाण्यामध्ये शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर आणि प्रतापराव जाधव, शिंदे टोळीचे प्रतापराव जाधव, या तिघांमध्ये विशेष लढत मला पाहायला मिळते. पण याच्यामध्ये शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांच्यामुळे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर जे शिवसेनेचे उमेदवार आहेत यांचा विजय हा मोठ्या फरकाने होण्याऐवजी हा छोट्या फरकाने विजय होईल. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर इथे जिंकून येताना दिसत आहेत आणि हा आकडा 75,000 ते 1 लाखांच्या आसपासचा आहे. शेतकरी संघटनेच्या रविकांत तुपकरांमुळे हा आकडा जरी कमी होत असला तरी प्रतापराव जाधव हे तिसऱ्या नंबरवर दिसत आहेत मला इथे. म्हणजे खेडेकर, रविकांत तुपकर आणि तिसऱ्या नंबरवर प्रतापराव जाधव, म्हणजे इथे देखील त्यांचा पराभव होईल. आणि शेवटची जागा, 4 जागा ज्या म्हटलो कमी फरकाच्या, त्यातली असेल नाशिक, हेमंत गोडसे, त्यानंतर राजाभाऊ वाजे यांच्यामध्ये देखील एक तुल्यबळ लढत होईल. पण हेमंत गोडसे आणि विशेषतः नाशिक भाजप यांच्यामुळे हेमंत गोडसे हरणार हे कन्फर्म, पण त्यांचा जो हरण्याचा डिफरन्स असेल तो फार कमी राहील. 75,000 ते 1 लाख, जास्तीत जास्त 1.25 लाखांचा लीड हा राजाभाऊ वाजे यांना मिळण्याची शक्यता आहे. ह्या 4 जागा जिंकणार कन्फर्म, पण थोडा मार्जिन कमी राहणार. आता निसटता विजय मी तुम्हाला सांगतो. निसटता विजय, निसटत्या विजयामध्ये ज्या 4 जागा आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली जागा हातकणंगले. हातकणंगले या मतदारसंघात सत्यजित पाटील, राजू शेट्टी आणि धैर्यशील माने यांच्यामध्ये ही तुल्यबळ लढत राहील. पण खऱ्या अर्थाने ज्यावेळेस ग्राउंड रिपोर्ट येतोय त्यावेळेस सत्यजित आबा पाटील आणि राजू शेट्टी यांच्यामध्येच ही लढत दिसते. धैर्यशील माने या सर्व लढतीमध्ये कुठे दिसूनच येत नाहीत, ते तिसऱ्या नंबरला दिसत आहेत. इथे निसटते विजय मी तुम्हाला सांगतोय हातकणंगले. त्यानंतर कल्याणची जागा ही निसटत्या विजयाची असणार आहे. 50,000 ते 1 लाखाच्या आसपासचा हा फरक राहील, पण कल्याणचा देखील इथे विजय दिसतोय हे फार महत्वाचं आहे. या धनदांडग्यांना, यांच्या पैशापुढे, यांच्या संपत्तीपुढे कोणीही झुकलेला नाही. अमाप पैसा वाटप झाला पण या धनदांडग्यांचा शेवटी पराभव होताना दिसतोय, निसटता का होईना. त्यानंतर मावळची जागा आहे, श्रीरंग आप्पा बारणे आणि संजोग वाघेरे यांच्यामध्ये मावळच्या जागेविषयी मी तुम्हाला सांगतो. संजोग वाघेरे, आप्पा बारणे. आणि खऱ्या अर्थाने एक महत्वाची गोष्ट जी आप्पा बारणेंनी काल परवा बोलून दाखवली अजित पवार गटासाठी, की अजित पवार गटाने आम्हाला सहकार्य केलेलं नाही आणि ते अगदी खरं ठरलेलं आहे. एनसीपीचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आहे. सुनील शेळके असतील, सुनील शेळके यांचे काही आमदार असतील, या सर्वांनी इथे शिंदे गटाला मदत केलेलीच नाही, ती मदत झालेली आहे मशालीला, त्यांचे देखील आभार. पण निसटत्या विजयामध्ये मावळ, कल्याण, हातकणंगले आणि शेवटची जागा ही रायगडची असेल. अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यामधला हा जो द्वंद्व आहे हा जवळपास लाखाभराच्या फरकाने, पण सुनील तटकरेंचा इथे मला पराभव दिसतोय 1 लाखाच्या 75,000 ते 1 लाखाच्या फरकाचा. आणि अनंत गीते माजी केंद्रीय मंत्री शिवसेना नेते यांचा इथे विजय होताना दिसतोय, पण निसटता विजय. आता मी तुम्हाला 3 गोष्टी आतापर्यंत सांगितल्या. मोठ्या विजयाच्या 10 जागा सांगितल्या, कमी फरकाच्या 4 जागा सांगितल्या आणि निसटत्या विजयाच्या 4. आता जिथे दिसतोय शेवटची जी आहे अटीतटीची लढाई, म्हणजे इथे काहीही होऊ शकतं, सांगता येत नाही, अशी एक जागा आहे आणि पराभवाच्या 3 जागा तुम्हाला सांगतो. अटीतटीची लढाईमध्ये संभाजीनगर येतं आणि त्याच्यामध्ये जो आकडा दिलेला आहे इथे हा जवळपास 50,000 ते 75,000 दिलेला आहे. पण जर विजय झाला तर 50 ते 75 हजारांनीच होईल चंद्रकांत खैरेंचा, कारण इथे संदीपान भुमरे, त्यानंतर इम्तियाज जलील MIM तर्फे आणि वंचित तर्फे अफसर खान. आता वंचितच्या अफसर खानांनी इथे थोडंसं गणित बिघडवलेलं आहे, कारण अफसर खान हे देखील एक नाव चर्चेतलं नाव आहे. अफसर म्हणजे बऱ्यापैकी त्यांचा होल्ड आहे आपल्या मतदारसंघावर अफसर खानांचा. इम्तियाज जलील मुस्लिम मतदारांना मुस्लिमांचं मतदान घेण्यामध्ये कामयाब ठरतील. त्याचप्रमाणे काही दलित बांधवांचं मतदान देखील त्यांना होईल. पण जर मतांमध्ये विभाजन कुणाचं होईल तर ते संदीपान भुमरे आणि खैरे यांच्या मतांमध्ये विभाजन होऊन ही जागा छत्रपती संभाजीनगरची जागा आजच्या घडीला सांगणं कठीण आहे की नेमकी कुणाकडे जाते. या सर्वांच्या रिपोर्टप्रमाणे ही अटीतटीची लढाई असेल आणि हिचा आत्ताच काही सांगता येत नाही. पण ही जागा आपण 18 नंतर 19वी पकडलेली आहे, म्हणजे तुम्ही सुनिश्चित जागा 18 आणि 19वी संभाजीनगरची जागा अशा 19 जागा शिवसेनेच्या निवडून येत आहेत 21 पैकी. आता तुमचं लक्ष असेल ज्या पराभवाच्या 3 जागा आहेत त्या नेमक्या कुठल्या असतील, तर त्यामध्ये एक म्हणजे यांच्या रिपोर्टप्रमाणे खऱ्या अर्थाने निकाल काय असेल तो 4 जूनला कळेल, पण हा ग्राउंड रियालिटी प्रमाणे एक पालघर, सांगली आणि जळगाव या 3 जागांविषयी या पत्रकारांचा असेल, यांच्या सगळ्या संघटनांचा असेल, ग्राउंडमधून आलेल्या माहिती, डेटा अनालिसिस या सगळ्यांचा उहापोह केल्यानंतर या 3 जागा ह्यांना निगेटिव्हमध्ये दिसत आहेत. माझ्या मते जर तुम्ही मला शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून विचारलं तर सगळ्या जागांकडे मी पॉझिटिव्ह नजरेनेच पाहतोय, पण कुठेही आपल्या समोरच्यांचा देखील आदर ठेवायचा असतो, त्यांच्या भावनांचा आदर ठेवायचा असतो. या सर्वांचा एक गोळाबेरीज करता, एक ॲव्हरेज काढता आपल्या 18 ते 19 जागा सुनिश्चित होत आहेत, हेही काही थोडकं नसे. मी तुम्हाला आजच सांगितल्या आणि माझ्या मते सांगली, पालघर, जळगाव ह्या 3 ज्या जागा सांगितलेल्या आहेत इथे देखील मला अटीतटीची लढाई दिसते आणि इथे देखील काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. या जागा देखील प्लसमध्ये येऊ शकतात. असो, या अशा प्रकारे महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा झंझावात आहे.
तुम्हाला उद्याच्या भागामध्ये मी काँग्रेसच्या असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या असतील, कुठल्या जागा प्लस आहेत, कुठल्या मायनस आहेत, ह्या देखील घेऊन येईल. पण महाविकास आघाडीमधून म्हणून आपण सारे किंवा इंडिया आघाडी म्हणून आपण सारे जवळपास 34 ते 36 जागांपर्यंत पोहोचतोय आणि ह्या सुनिश्चित जागा आहेत. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.